नमस्कार शेतकरी होनो, शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची न्यूज शेतकऱ्यांसाठी समोर आले. खास करून मी सांगू शकतो की मागील एक व्हिडिओ आपण याच्यावरती क्रिएट केलेला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की नमो शेतकरीची योजना जी आहे ती बंद झाली की नाही. परंतु शेतकरी बांधवांचे एकच प्रॉब्लेम्स आहे की ते व्हिडिओ पूर्ण पाहत नाही आणि मध्येच सोडून जातात आणि तिथे कॉमेंट्स करतात. तर अशा नव्वद टक्के शेतकऱ्यांनी ह्याच कॉमेंट्स केल्या होत्या की तुम्ही चुकीची माहिती देत देतात, परंतु आपण सांगण्याचं शेतकऱ्यांचे जे गैरसमज होते ते दूर करण्याचं काम त्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं होतं. कारण की गेल्या बऱ्याच काही काळापासून शेतकऱ्यांच्या कॉमेंट्स येत होत्या की नमो शेतकरी योजना ती बंद झाली, त्याच्याच आधारे मी शेतकऱ्यांचे तिथे गैरसमज दूर करण्यासाठी थोडक्यात प्रश्नार्थक वाक्य सुरुवातीला वापरले होते, नमो शेतकरी योजना बंद असं तसं, परंतु तसं काहीच नव्हतं. मी जी रिअल माहिती ती व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेली होती, परंतु दुर्दैव हेच आहे की शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ तिथे बऱ्याच काही लो लोकांनी तो व्हिडिओ तिथे पूर्ण पाहिला नाही आणि मध्येच कमेंट करून ते चालले गेले. तर असं शेतकऱ्यांनी एक महत्त्वाचा अपडेट या योजना संदर्भात आलेला आहे, तेच मी तुम्हाला इथे सांगण्याचं काम आता इथे करणार आहे. शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी संदर्भात जे राज्य शासनाच्या माध्यमातून जी जाहीर तारीख जाहीर करण्यात आली होती, जसं की आपण गेल्या मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जसं की ती तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान जे की शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत येणारा सहावा हप्ता तिथे भेटणार आहे. परंतु तुम्हाला एक महत्त्वाची न्यूज ही देखील सांगू शकतो की आता नमो शेतकरीचा जे की शेतकरी म्हणून जो हप्ता भेटून बराच कालावधी आता पाचव्या हप्त्याला उलटून गेला आहे. ऑक्टोबरच्या महिन्यात तो हप्ता भेटला होता पाच ऑक्टोबर रोजी शेतकरी म्हणून. तर अद्याप आतापर्यंत विचार केला असता तर चार महिने त्याला उलटून गेले आणि आता नमो शेतकरीच्या जे की सहावा हप्ता भेटून सातव्या हप्त्याची देखील टाईम इथे सुरुवात झालेली आहे. तर काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर येऊ लागली की यदा कदाचित एकतीस मार्चला जर कधी हा हप्ता वितरण नाही झाला तर पुढच्या येत्या लवकरातच जे की शेतकरी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच जे की नमो शेतकरी सन्मा सन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा आणि सातवा हप्ता हे दोन्ही एकत्रित येऊ शकते. आणि जे शासनाने तिथे उल्लेख केलेला होता की आम्ही जे की वार्षिक पंधरा हजार रुपये बारा हजार पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना तिथे प्रति वर्षाला देऊ, तर शेतकरी ती माहिती आता इथे समोर लागली. यदा कदाचित असं देखील आता इथे होणार आहे शेतकरी. आणि मी तर सांगू शकतो की नक्कीच शेतकऱ्यांना दोन हप्ते ते एकत्रित आता तिथे भेटू शकतात. कारण की विचार केला असता तर मागील बरेच हप्ते आता शेतकऱ्यांना दोन एकत्रित दिलेले शेतकरी नम पी एम किसानचे त्याप्रमाणे हे देखील होऊ शकते. कारण की सातव्या हप्त्याचा देखील कालावधी त्या सुरुवात झालेली आहे. तर नमो शेतकरीचे तीन आणि तीन असे एकंदरीत सहा हजार रुपये आता तीन शेतकरी जे की तुम्हाला माहीत असेल की मागील काही सभेमध्ये एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही लवकरात ज्याच्या निधीत वाढ करू. तर शेतकरी असं जर कधी झालं तर तीन आणि तीन असे एकंदरीत सहा हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये दोन हप्त्यांचे तिथे वितरण होऊ शकते. आणि ते एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जसं की पाच एप्रिलपासून ते दहा एप्रिलपर्यंत याचा कालावधी ते असू शकतो शेतकरी. परंतु त्याच्यापेक्षा एक महत्त्वाचं अपडेट हे राज्य शासनाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेलं आहे. जर कधी तुमची पी एम किसान योजनेची जर कधी के वाय सी तिथे अपडेट असेल तरी देखील तुम्हाला सेपरेटली तुम्हाला जे की नमो शेतकरीची काही शेतकऱ्यांना करावे लागेल. कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांचे बँक अकाउंट देखील अलग अलग असतात आणि याच्यामुळे बरेच काही अडथळे त्यांना तिथे येतात. तर नक्कीच तुमची एकदा के वाय सीचं स्टेटस तिथे अपडेट आहे की नाही एकदा चेक करून घ्या. Land seeding, Aadhaar seeding, E K Y C से शेतकरी सर्व महत्त्वाचे मुख्य कागदपत्रे आणि जे की मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे की Farmer unique I D card, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र क्रिएट करून घेणं तुमचं खूप गरजेचं आहे शेतकरी. नसता तुम्हाला ते येणारे पैसे तिथे भेटणार नाही, कारण की जर का तुमचं farmer unique I D card तिथे क्रिएट नसेल तर तुमचं जे की ॲग्रोस्टॅक जी शासनाची योजना शेतकऱ्यांनो त्याच्यावरती तुमचं नोंदणीकरण होणार नाही आणि त्याच्यावरती तुमचं नोंदणीकरण नसलं तर तुम्हाला पुढील येणाऱ्या कोणत्याही हप्त्याचा लाभ तिथे घेता येणार नाही. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात होतो. तसं तर शेतकऱ्यांनो नव्वद टक्के चान्सेस आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हप्ता वितरण होण्याचे, परंतु जर कधी त्या तारखेला झाला नाही तर असं जाहीर करून घ्यायचं किंवा असं हे हे करून घ्यायचे शेतकऱ्यांनो की नक्कीच तुम्हाला जे की दोन्ही हप्ते एकत्रित आता शासनाच्या माध्यमातून येऊ शकते आणि नमो शेतकरी योजना रेग्युलर चालू आहे. याच्यात थोडक्यात काही प्रॉब्लेम्स होणे सध्या तरी हप्त्याचं वितरण सध्या थांबवण्यात आलेले शेतकऱ्यांनो राज्य शासनाच्या माध्यमातून. तर हेच एक महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओ संदर्भात होतो. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा.